दुहेरी घेतलेली माहिती का काय आपल्याला? वगळून कसं घेणार? दुहेरी होऊन घे, दुहेरी होऊन घे. हा हा घ्या बाबा मधुरा करी अमोल रशी घालून घ्या बस.
बैल झोपण्यासाठी कसरत.
तेरा सेकंद तेरा. विकास कोंडे पाटील अलाउन्सर साठी पाचशे रुपयाचं बक्षीस. विकास स्वागत. वरती चालणारे पावलं मारला तेवढा कागद उचला.
गाडा झोपेपर्यंत घोडेस्वाराची कसरत.
गाडा मागे जावा थोडा, गाडा खुलवून ठेवा. गाडा मागे घ्या, गाड्याला लागणार नाही बघा. पासष्ट मिली पॉईंट. घाटाचा राजा टाळ्याच्या गजरात स्वागत करायचंय. अरे मित्रांनो, परिचय पण दूर गावच्या आदर्श सरपंचाचा करडा गावच्या उच्च पदचा वया टवरा हिंद्या जुगलबंदीचा पैलवानाचा खादुकतोय.
या ठिकाणी
मयूर शेठ बोराडे सरपंच आणि अमोल शेठ बांधल जुगलबंदी अलाउन्सर साठी पाचशे रुपयाचं बक्षीस स्वागत. याच्यानंतर विजय दसरथराव तांबे बावडीकर मंडळी सज्जरा लांबून आला यात्रा कमिटी ग्रामस्थ कान्हूर मंडळीच्या वतीनं स्वागत. नाग्या ग्रुप धन्यवाद.
गाडी झोपायची कसरत.
हे पहा अमोल शेठ लागले का काय पाहुण्याला बघा.
आपले आंदोलन या ठिकाणी घेऊन यायचे आणि या ठिकाणी घाटाच्या पाठीवर.
या ठिकाणी नाग्या ग्रुप
रामभाऊ भंडारकर ते समोरचे ट्राफिक ते उचलला, तिथे घड्याळ खाली घे, वरच्या लोकांना घड्याळ दिसत नाही.
तेरा सेकंद तेरा. चला तिथे कैऱ्या मंडळी गाडा पुढे घ्या.
नगरसेवक विठ्ठलराव पवार साहेब आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत. आपल्या मित्र परिवारासह आपण उपस्थित झाल्याबद्दल आपल्या गावच्या वतीने यात्रा कमिटीने सहर्ष स्वागत.
काका प्रभू पवार गाडाबाई झोपायच्या झोपणारी मंडळी काकांची ताबडतोब पहिल्यांदा जायचंय. या ठिकाणी अंकुर विठोबा चौदा सेकंद चौदा. धोंडीभाऊ मंडळे हिवरे गावचा खालुकते. या ठिकाणी तंटामुक्तीच्या
तसं जर निदर्शनास आलं, तुमची बैल आहेत, मानाचे आहेत, गाडा सोडला पण सेकंद पुकारला जाणार नाही. कृपया सहकार्य करा. आणि या ठिकाणी अतिशय चोखपणे रॅकचं नियोजन करणारे शांताराम ननवडे असतील, सचिनराव पुंडे, स्वप्नीलराव पुंडे, संजय दळवी, अजय खर्डे, सर्वांचं अजित खर्डे सर्वांचं सहर्ष स्वागत.
आणि संध्याकाळपर्यंत तुम्ही जेवढ्या मंडळींचे कार्यकर्त्यांची नावं घेतल्यात संध्याकाळपर्यंत फायनल होतो, जागा सोडायचं नाही. आपलं परत एकदा स्वागत. तेरा सेकंद तेरा. सरपंच पवार आणि संग्राम विठ्ठल ठाणे पारगाव. या ठिकाणी सरपंच कनेरसर आणि अतुलचे कैलासराव घाडगे व्यापारी गजानन मास्टरचे खालुकते. या ठिकाणी प्रसिद्ध गाडा मालक फायनल सम्राट संदीपराव दौंडकर सरपंच कैलास घाडगे जुगलबंदी अलाउन्सर साठी पाचशे रुपयाचं बक्षीस. फायनल सम्राट तानुशेठ चौधरी पाटील सर्वोदरी गाडाबाईला चाला स्वागत. ज्ञानोबा लक्ष्मण चौधरी पाटील गाडाबाई झोपणारी मंडळी सुरेश नरे फायनल सम्राट आपण उपस्थित स्वागत. त्यांचा गाडाबाई झोपणारी मंडळी पहिल्याकडे जायचंय. या ठिकाणी या गावचे उपसरपंच उद्योगपती सोपानदादा पुंडे पाटील अलाउन्सर साठी पाचशे रुपयाचं बक्षीस स्वागत. योगेश पुंडे पाटील आणि प्रसाद दादा साकोरे उद्योगपती अलाउन्सर साठी पाचशे रुपयाचं बक्षीस स्वागत. टोकन घ्या. चौदा सेकंद चौदा. विठ्ठल काका पवार हार्दिक अभिनंदन.
पप्पू शेठ, या बैलगाडा मालकांच्या काठ्या काढून घ्या पहिल्या आपण आलेल्या.
या ठिकाणी शहाजी शेठ शिवाजी भोसले आणि संदीप दादा नथू महाले जुगलबंदी दोनशे रुपयाचं बक्षीस. स्वागत, हार्दिक अभिनंदन.
केस कुठं कापता?
सर्वांनी सहकार्य करा. चाबूक आणि काठ्या हातात आणू नका.
पाठीमागचं टोकन हजर करा. गाडा मालक चिंचोली गावच्या प्रसिद्ध गाडा मालक संभाजीराजे नाणेकर, सत्येंद्र भाऊ जगताप, आपण सर्वजण मंडळी उपस्थित झाला. स्वागत. काटे चाबूक वापरू नका बरं का.
लया कुठे याला काय नाना सांग जाईन नाही तो. अरे नाही नाही,
हे पहा आपल्या कान्हूर मेसाई सर्व तरुण युवक थोडं सहकार्य करा. पाठीमागे सारखा का आता आपला ते मागे सारखा जरा थोडं. सगळे युवा उद्योजक हे थोडं मागे सारखा.
यात आले ना
उद्यापासून कामाला जाईल सगळ्यांना. गाडा माग घ्या, गाडा मागे फौजी काट्याला मेजर गाडा बनवू द्या.
ती उड्या टाकी होती रे ॲग.
तेरा सेकंद, तेरा चौदा सेकंद, चौदा. बाजीराव अमोल शेठ कोंडे उद्योगपती आणि भावे सरपंचांचं पाचशे रुपयाचं बक्षीस आहे.
इकडे
या ठिकाणी पी एस I Amol Sheth Waghole साहेब यांचं वेग पाचशे रुपयाचं बक्षीस. त्याचप्रमाणे भूकंप मंडळाच्या गाड्यासाठी कैलासवासी फकरराव मार्तंडराव शिंदे मामा शिंदे परिवाराकडून भोगोदादा शिंदे उद्योगपती यांचे पाचशे खाली द्या. बाजीराव नाना वाघोले आणि भूकंप जुगलबंदी अलाउन्सरसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस. नाना स्वागत. कांदा वेग फोटावर नोंद घ्या. हे ठिकाणी पी एस I Amol Sheth Waghole आणि अमोल शेठ कुंडे उद्योगपती यांचं एक हजार रुपयाचं बक्षीस खालच्या खाली स्वीकारा. त्याच्यानंतर संभाजीराजे साकोरे सज्जरा.
हो तू काय गाड बघायला आलं का तू? यामुळे.
या माझ्या बारा
हे पहा, खांडवी फुटवून हे बोला काय सांगायचे. हे पहा, गावकरी मंडळी गावच्या गाड्याला, हा लोकल मंडळी ठीक आहे, चला बरोबर आहे, ओके. सोळा सेकंद सोळा. मित्रांनो, अखिल भारतीय पुणे जिल्हा बैलगाडा संघटनेचा संचालक शक्ती दुर्गावचा उत्कृष्ट घड्याळ मास्टरचा उच्च कोटीचा खेळ. या गाड्या
त्यांच्या सोबत आलेले सर्व त्यांचा मित्र परिवार आपलं सहर्ष स्वागत.
अरे चल, तू लगेच उडी टाकीतो.
तरी अलगूच घालाय पाहिजे त्याला तर काय ते. तो धरतो का छातीवर बैल धरायचा तर.
गप हातावर आहे त्याच्या.
तेरा सेकंद तेरा घोड्याने घोटाळा केला. त्या ठिकाणी गणपती गावचे या ठिकाणी चालू घाटाचं ताजं पत्र मित्रांनो, कान्हूरगाव केंद्रावर हातावले. नंबर एक बारा सेकंद सात गाडे, नंबर दोन तेरा सेकंद आठ गाडे, नंबर तीन चौदा सेकंद तीन गाड्या आणि पंधरा सेकंदच्या अजून फळी फुटलेली नाही. आणि गावासाठी त्यांनी या ठिकाणी अँब्युलन्स उपलब्ध करून दिली. आपला दोन्ही मंडळाचा सन्मान होतोय, सन्मान स्वीकारायचा. पंधरा सेकंद पंधरा या ठिकाणी पोहोचले. या ठिकाणी समृद्ध ग्रुप सुरेश भाऊ नरे उद्योगपती आणि श्रीकृष्ण बाबुराव नरे जुगलबंदी अलाउन्सरसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस. सुरेश भाऊ स्वागत. नामदेव मामा गव्हाणे आपण उपस्थित झालात. गणेश शेठ गावडे कारभारी, दीपक शेठ जाधव आपलं सर्वांचं स्वागत. अमोल शेठ बगाटे आपण उपस्थित स्वागत. सतीश शेठ चौधरी फायनल सम्राट पाबाळ, संजू शेठ बगाटे आपण गाडाबाईला चाला स्वागत. चौदा सेकंद चौदा. या ठिकाणी सार्थक शेठ भोसले उद्योगपती यांच्याकडून अलाउन्सरसाठी पाचशे रुपयाचं.
या ठिकाणी घाटाच्या शेजारी म्हसोळ मंदिर.
आणि आपण लांबून गाडाबाईला उपस्थित झाला. कान्हूर ग्रामस्थ यात्रा कमिटीच्या वतीनं आपलं भोसले पाहुणं स्वागत. तेरा सेकंद तेरा. सरपंच सर्जेराव शेठ खेडकर यांचे बंधू प्रतापराव खेडकर आपण सर्व मित्र परिवार गाडाबाईला उपस्थित झालात.
पूर्ण पटांगणाला आहे. पब्लिक पंधरा दिवस गाड्यांसह तळ ठोकून असतं. ही वरील बाजू बैलगाडी अशा प्रकारे रस्त्याच्या कडेला गाड्या बैलगाडी उतरवले जातात. हा व्हिडिओ आपला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. SUDARSHAN NEWS SALASWADI.